इथे जमलेल्या सर्वांना मी रामकृष्ण हरी असं म्हणतो. रामकृष्ण हरी तुम्ही का बोलता असं मला बऱ्याच ठिकाणी बोललं जातं की सुरुवातीला माझे बरेचसे व्हिडिओ व्हायरल होतात आणि व्हायरल म्हणजे सुरुवातीलाच माझ्या व्हिडिओच्या वेळेला रामकृष्ण हरी माऊली या शब्दामध्ये मध्ये ताकद आहे. हे शब्द मी आपण कुठलेही कर्म केलं, हे शब्दांनी आपण कुठलेही कर्म केलं तर ते कर्म तडीस जातं असा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि देवादिकांचं नाव घेणं याच्यासारखं दुसरं कुठलंही पुण्य नाही. बघा, या ठिकाणी बरेच लोक आजी आजोबा बसलेले आहेत. या आजी आजोबांचा सगळ्यात मोठी समस्या जर कुठली असेल तर गुडघेदुखीची समस्या ही आहे. तर गुडघेदुखीची समस्या निराकरण करण्यासाठी मी तुम्हाला काही घरगुती उपाय सांगणार आहे. ही समस्या का होते याची काही कारणं सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. का समस्या होते बघा, पूर्वीच्या काळी म्हणजे आजही खेडेगावमध्ये तुम्ही जर जाल तर खेडेगावमध्ये लोकांची हाडं आजही मजबूत आहेत. म्हणजे लोकांच्या हाडांच्या समस्या, आरोग्यविषयक समस्या किंवा कुठल्याही दैनंदिन समस्या या थोड्याशा प्रमाण कमी आहेत तुलनेने शहराच्या तुलनेमध्ये. म्हणजे आजही खेड्यातील लोक सत्तरी ऐंशीतील लोक आजही चांगल्या पद्धतीने कामं करतात. शहरामध्ये सुद्धा आहे, पण शहरामध्ये कसं असतं, निरोगी हवा आहे, निरोगी वातावरण आहे, खानपान चांगलं आहे, धनधान्य गावरान धनधान्याचा पुरवठा चांगला आहे. शहरामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्हाला सांगायची काय म्हणजे सर्वांना कल्पना आहे या गोष्टीची. गुडघेदुखीची समस्या निर्माण होण्यामागं काही कारणं अभ्यासली तर एसीचा जास्त वापर हा शहरामध्ये केला जातो. एसीचा जास्त वापर केल्यामुळं साहजिकच वाताचा त्रास वाढतो, वाताचे त्रास बळावतात. दुसरी गोष्ट, सटरफटर खाण्याचे आजकाल शहरामध्ये काही खेडेगावामध्ये सुद्धा थोडंसं लोण पसरलेलं आहे. खेडेगावातील लोकांना बघा आजही भत्ता, भेळीचा भत्ता खूप आवडतो. हॉटेलमध्ये भजी, चहा पिण्याचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. त्यामुळे गावाकडच्या लोकांचं जेव्हापासून हॉटेल, जेव्हापासून ढाबा गावाकडे जास्त वाढले त्यानुसार लोकांचं गावाकडील खानपान सुद्धा बिघडलेलं आहे. म्हणजे भाकरी, भाजी, कांदा ज्या काही आहारामध्ये होत्या, लसणाची चटणी होती, वेगवेगळ्या भाज्या होत्या, त्याची ते सोडून बरेच लोक चल संध्याकाळी ढाब्यावरती जाऊ. ढाब्यावरती काय असतात, ग्रेव्हीच्या असतात. ढाब्यावरती काय असतात, रोट्या असतात. ढाब्यावरती काय असतात, लांब तांदूळ असतो.
म्हणजे पचायला जड असे पदार्थ खाल्ले जात आहेत चवीच्या नावाखाली. त्यामुळे खेडेगावातील लोकांचं सुद्धा आरोग्य थोडंसं शहराप्रमाणे थोडंसं जर असं आता गडबड होत चाललेलं आहे. तर गुडघेदुखीची पहिल्यांदा कारणं सांगतो. गुडघेदुखीची एसीचा जास्त वापर, वातुळ पदार्थ जास्त खाल्ले जातात बघा. चनाडा लोकांना आवडतं, भेळीचे पदार्थ लोकांना आवडतात, वांगा प्रत्येक बऱ्याच जणांना आवडतो. वांगा थोडासा खाल्ला की वात वाढतो. बटाटं म्हणजे श कोकणामध्ये विशेषतः व्हेजमध्ये काय, नॉनव्हेजमध्ये काय किंवा तुमच्या नाश्त्यामध्ये काय, बटाट्याचा स्वैर वापर केला जातो, भरपूर प्रमाणात वापर केला जातो. आणि बटाटा पचायला जड असतो, बटाटा आजारी माणसाला देऊ नये असा संकेत आहे. बटाटा जर तुम्ही सेवन करताय तुम्हाला वेगवेगळ्या त्रासांना सामोरं जावं लागेल. त्यामुळे बटाटा हा जास्त प्रमाणात सेवन करू नये आजारी माणसांना, किंवा ज्यांना वाताचे त्रास आहेत किंवा ज्यांना पचनाचे विकार आहेत, ज्यांना गॅसेसचे त्रास आहेत, त्यांनी बटाटा हा आहारातून थोडासा कमी करावा किंवा बंद करावा काही दिवस. बघा, तर तुम्ही वांग, बटाटा, चणाडा खाताय, तुम्हाला वाताचे वेगवेगळे त्रास होतील. बऱ्याच लोकांना बैठे काम करावे लागतात. लोक तास तास, दोन दोन, तीन तीन, चार चार तास काम करतात. जेवण झालं, दुपारचा तुमचं काम झालं की तसंच जागेवर बसलं जातं. एक थोडा वेळ चालणं प्रकार हा असला पाहिजे, परंतु थोडा वेळ चालणं सुद्धा प्रकार बंद होतो. माणसं गडबड करतात, मग पचनाच्या समस्या होतात. पोट नीट साफ झालं नाही की साहजिकच चमका मारतात बघा. इकडे चमक मारते, इकडे चमक मारते, कधी इकडे मारते, कधी इकडे मारते, कमरेला मारते, गुडघ्याला मारते, चमका मारतात, वेदना वाढतात, वेगवेगळे वाताचे त्रास चालू होतात, हातापायाला मुंग्या सुद्धा येतात. तर चमका कमी झाल्या पाहिजेत. तुम्ही एकदम वरती फॅन बसवताय किंवा एकदम जोरात फॅन करताय तरी तुम्हाला त्याचा त्रास होऊन जाईल. तुम्ही पळत पळत समजा काम करताय. आता शहरामध्ये हमाल वर्ग म्हणा किंवा कामगार वर्ग, कष्टकरी वर्ग यांना रेल्वेत पळापळ करावी लागते, वस्तू उचलून साहजिकच गुडघ्यावरती ताण पडतो, गुडघ्याची झीज होते. गुडघ्याची झीज झाले, ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे, तरीही दुखणं वाढत आहे, अशाही समस्या बऱ्याच जणांच्या असतात. तर या समस्या कमी करण्यासाठी काय उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. गुडघ्याचं समस्या असेल तर एक्सरे करून घ्यायचा, गुडघ्याची काही झीज झालेली आहे का किंवा काय गुडघ्यामध्ये पाणी झालं आहे का, त्यानुसार उपचार ठरले जातात. आता गुडघ्याची जर झीज झाली असेल तर ती झीज भरून यावी यासाठी काय आयुर्वेदामध्ये काय उपाय आहेत का, असे प्रश्न बरेच लोक विचारतात. त्या अनुषंगाने तुम्ही डिंकाचे लाडू खावा. हे लाडू खाचाल तुमच्या झिजा कम भरतील, गुडघ्याच्या झिजा भरतील, गुडघेदुखीचं ऑपरेशन लांबणीवर पळेल पडेल, इतकं चांगलं आहे. गुडघेदुखीचा त्रास हा कमी होऊन जाईल. गुडघेदुखीचा त्रास ज्यांना ज्यांना आहे त्यांनी डिंकाचे लाडू, त्याच्यामध्ये तूप टाका, ओलं खोबरं टाका, काही जिन्सं टाका, बदाम टाका, थोडंसं काजू टाका. काजूचं प्रमाण जरा कमी ठेवायचं.
तर तुम्ही सेवन करताय, तुम्ही डिंकाचे लाडू, छोटा छोटा डिंक लाडू घ्यायचा, हा आहारामध्ये घेताय, तुमच्या झिजा कमी होतात. आमची बरीचशी औषधं, ही बऱ्याचशी औषधं म्हणजे विशेषतः ज्यांना झिजा झालेली आहेत त्यांना डिंकाच्या लाहीबरोबर घ्यायला सांगतो. अनुपान नावाचा संकल्पना आयुर्वेदामध्ये आहे. गोळ्या कोमट पाण्याबरोबर घ्या, गोळ्या मधाबरोबर घ्या, गोळ्या तुपाबरोबर घ्या, गोळ्या साखरेबरोबर घ्या, गोळ्या थंड पाण्यावर घ्या, गोळ्या दुधाबरोबर घ्या, असं सांगितलं जातं आयुर्वेदामध्ये. तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरांना गेलात तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर त्याचप्रमाणे डिंकाच्या लाहीबरोबर मी काय औषध सांगतो झीज भरून येण्यासाठी. गुडघ्याची झीज भरून आली की दुखणी कमी होतात, वेदना कमी होतात, ठणका कमी होतो. डिंकाचे लाडू तुम्ही सेवन करा. ह्या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये तिळगुळ तुम्ही सेवन करा. तिळगुळाने काय होतं की तीळ तीळ खाल्ल्याने बऱ्याच त्रास कमी होतात, पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं. या थंडीच्या दिवसामध्ये विशेषतः तिळगुळ खाऊ. ज्यांना आमवाताचा त्रास आहे, बघा इकडं बोट सुचतं, इकडं बोट सुचतं, आमवाताचा त्रास आहे, त्यांनी बाजरीची भाकरी आणि लसणाची चटणी, बाजरीच्या भाकरीला थोडं तीळ लावा, म्हणजे जेणेकरून कोरडेपणा वाढणार नाही पोटामध्ये. तर तुम्ही सेवन करताय बघा, तुम्हाला त्रास कमी होऊन जाईल. या अशा बऱ्याच गोष्टी असतात, या बऱ्याच गोष्टी मी सांगत असतो, याचा तुम्ही फायदा करून घ्या. आता तुम्हाला दोन घरगुती उपाय सांगतो, सगळ्यांना करता येईल, खेडेगावातल्या माणसांना करता येईल, शहरातल्या माणसांना करता येईल, सर्वजणांना करता येईल असा उपाय सांगतो गुडघेदुखीवरती. त्याचा फायदा तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या. अत्यंत उत्कृष्ट असा उपाय, घरगुती उपाय तुम्हाला सांगतो. आता विशेषतः म्हणजे कोकण किनारपट्टीमध्ये एक मोठं मीठ, खडं मीठ होतं बऱ्याच वेळेला, आता दिसत नाही. आता आमच्याकडे आजही बैलगाडीतून बरीचशी लोकं त्या भागातून येतात आणि खडं मीठ विकतात. हे खडं मीठ खूप औषधी असतं. हे खडं मीठ मीठ जे असतं ते अत्यंत उपयुक्त असतं वेगवेगळ्या त्रासावरती. तर ते कशा पद्धतीने वापर करायचा तुम्हाला सांगतो. तुम्ही हे खडं मीठ खडं मीठ घ्या, तुम्ही वाळू किंवा खडं मीठ याचा वापर करू शकतो आपण शेक देण्यासाठी. तर खडं मीठ घ्यायचं, रुमाल घ्यायचा, रुमालामध्ये खडं मीठ टाकायचं, पुरचुंडी करायची. तुम्ही एक तेल तयार करू शकता. तेल आहे निरगुडीचं तेल, निगडीचं तेल. निगडी शहरामध्ये सापडते, निगडी खेड्यात सापडते. त्या निगडीचा रस काढायचा, साधारण दोन कप रस काढायचा. दोन कप रस काढला की त्याच्यामध्ये तुम्ही दोन कप राईचं, शुद्ध राईचं तेल टाका, उकळवायचं. उकळवलं, फक्त तेल शिल्लक राहिलं, गाळायचं. त्याच्यामध्ये तुम्ही लसणीचा अर्क जर भेटला, दालचिनीचा अर्क जर भेटला, पुदिन्याचा अर्क जर भेटला, ओव्याचा अर्क जर भेटला तर थोडं थोडंसं एक अर्धा अर्धा एक एक चमच्याच्या प्रमाणात जर टाकलं जे काय तुम्हाला तेल तयार होऊन जाईल. हे तेल वाताच्या समस्त वेदना कमी करेल, हे तेल वाताच्या चमका कमी करेल, हे तेल वाताच्या दुखणी किंवा वाताचे जे काय त्रास असतात म्हणजे हातपाय आखडणं, गुडघा दुखणं, गुडघेदुखीची समस्या असते, याच्यावरती हे तेल अत्यंत उपयुक्त आहे. याच्यावरती तेल हे अत्यंत गुणकारी आहे, याच्यावरती हे तेल अत्यंत चमत्कारिक आहे. याचा सर्व लोकांनी अवश्य फायदा करून घ्या. हे आहे निरगुडीचं तेल. याच्यामध्ये आपण लसणीचा अर्क टाकलेला आहे, दालचिनीचा अर्क टाकलेला आहे, ओवा फुलाचा अर्क टाकलेला आहे. भीमसेनी कापूर जर टाकलं तर अत्यंत उत्कृष्ट असा आराम पडत असतो. वाताच्या वेदना, वाताच्या चमका क्षणामध्ये गायब होतात. तर हे तेल तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता, याचा फायदा घेऊ शकता. विशेषतः या ठिकाणी आधी बरेचसे बुजुर्ग लोक बसलेले आहेत, या बुजुर्ग व्यक्तींसाठी हे तेल अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. हे तेल अत्यंत गुणानं श्रेष्ठ असं तेल ठरणार आहे. ते अशा गोष्टी असतात, या गोष्टी मी सांगत असतो, याचा सर्व लोकांनी फायदा करून घ्या. याचा फायदा सर्वांना झाला पाहिजे. साधं सुंठीची पावडर दुधातून जरी लावला, त्याचा लेप लावला, सुंठ घ्या, घरातील हळद घ्या आणि दुधातून लेप लावला गुडघ्यावरती तरी सुद्धा गुडघं दुखायचं कमी होतं, गुडघ्याच्या वेदना दुखायच्या थांबतात. आणि डिंकाचे लाडू तुम्ही सेवन करताय, तुम्हाला चांगला असा आराम नक्कीच पडून जाईल. तर अशा गोष्टी तुम्ही असतात, घरातच बऱ्याच गोष्टी असतात, घरातच बरेच उपाय असतात. घरगुती उपायासाठी गुडघेदुखी डॉक्टर vilas shinde असं जरी आल तुम्ही यूट्यूबला, फेसबुकला, गुगलला टाईप केलं तरी बरेचसे व्हिडिओ मिळतील. त्याचा तुम्ही सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीने अवश्य फायदा घ्या.